हॅलो, नमस्ते. मी किरण आणि आपले सर्वांचे परत एकदा माझे रसोई चॅनल Kiiraan's Rasoiमध्ये स्वागत आहे. मी आज शेंगदाण्याचा कूट घालून पालकची सुकी भाजी बनवली आहे. तर मी ती रेसिपी आता तुमच्याबरोबर शेअर करते. सर्वात प्रथम मी तर हा palak पानं निवडून घेतली आहेत आणि बारीक बारीक चिरून घेतली आहेत. चांगल्या प्रकारे धुवून चिरून घेतली आहेत. तर त्यासाठी आपल्याला वाटण थोडंसं हिरव्या मिरचीचं वाटण लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं 1 चमचा जिरे ह्याचा आता मी मिक्स वाटण करून घेते. आता इथं गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यात एक 2 ते 3 चमचे मी तेल टाकते आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर त्यात मी हे जे आपण वाटण केलं होतं हिरव्या मिरचीचं ते मी थोडंसं तेलामध्ये परतून घेते. आता हे वाटण टाकल्यानंतर आता आपण काय करूया, जो आपण palak चिरून ठेवला होता तो मी त्यामध्ये टाकते. आता लगेचच त्यात मी एक अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि आता हे आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आता चवीनुसार मीठ टाकूयात आणि परत एकदा चांगल्या प्रकारे हलवून घेऊया. इथे एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की इथे पाणी बिलकुल गरज नाही आहे, palak त्याच्या चांगल्या प्रकारे शिजतो. 5 मिनिटं कढई अशीच ठेवून द्या. palak 5 मिनिटात चांगल्या प्रकारे शिजून जाईल. पालकाला स्वतःच आहे बघा पाणी सुटतंय. हे थोडंसं आटल्यानंतर आपण गॅस बंद करूयात. ही पालकाची भाजी बनवण्यासाठी मला फक्त मोजून 5 ते 7 मिनिटं लागली आहेत. काहीही गरज लागत नाही त्याला, फक्त शेंगदाण्याचा कूट आणि हिरव्या मिरचीचं वाटण. अगदी झटपट सोपी ही रेसिपी आहे. जरूर ट्राय करा आणि मला सबस्क्राईब करा. काही सजेशन असतील तर नक्की कळवा. Thank you.